नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र संभाजीनगर यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले आहे. त्या अनुषंगाने दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या आदेशावरून अभिलेखावरील पाहिजे व अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की इसम ज्याचे नाव सुयोग उर्फ छोट्या मच्छिंद्र प्रधान राहणार बीड याने विनापरवाना गावठी तीन कट्टे विक्रीसाठी आणलेले आहेत. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांनी त्यांच्या पथकासह पाठक मंगल कार्यालय येथून छोट्या प्रधान यास पाठलाग करून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील पिशवीतून तीन गावठी लोखंडी पिस्टल व चार जिवंत काडतुसे असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून ते जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपी नामे सुयोग उर्फ छोट्या मच्छिंद्र प्रधान राहणार स्वराज्यनगर, हल्ली मुकाम क्रांतीनगर बीड याच्याविरुद्ध पूर्वीच दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी व आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून तपास चालू असून आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढील तपास पोलीस ठाणे बीड ग्रामीण व स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील अधिकारी व अंमलदार करीत आहेत. सदरची कामगिरी ही नंदकुमार_ठाकूर पोलीस अधीक्षक बीड, श्री सचिन पांडकर अप्पर पोलीस अधीक्षक बीड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, पोलीस नायक विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, पोलीस शिपाई सचिन आंधळे, पोलीस हवालदार देविदास जमदाडे, पोलीस शिपाई विकी सुरवसे, नारायण कोरडे, चालक अशोक कदम व स्थानिक गुन्हे शाखा बीड या सर्वांनी केले आहे.